नमस्कार. श्री स्वामी समर्थ. दीप अमावस्या. दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा करायची पद्धत आहे, ज्याला आपण दीपपूजन असेही म्हणतो. आता ते दीपपूजन कसं करायचं, त्याचा पूजाविधी काय, तो आज आपण बघूया. घरात ठेवलेले दिवे स्वच्छ करून एका ठिकाणी ठेवायचे, त्याच्याभोवती रांगोळी काढायची, दिव्यांमध्ये तेल किंवा तूप घालून ते प्रज्वलित करायचे. दिव्यांना गंध, फुले, अक्षदा, धूप अर्पण करायचं आहे. नैवेद्यामध्ये दूध, साखर आणि लाह्या अर्पण करायच्या आहेत. दिव्यांची मनोभावे पूजा करा आणि त्यांना नमस्कार करायचा आहे. दीपो ज्योती परब्रह्म दीपो ज्योती जनार्दनः दीपो हरतु मे पापम संध्यादीप नमस्तुते हा मंत्र म्हणायचा आहे. नंतर दिव्यांना नमस्कार करून त्यांची आरती म्हणायची आहे. घरातल्या वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घ्यायचे आहेत. अनेक लोक काय करतात, दीप अमावस्येच्या दिवशी कणकेचे पण दिवे बनवतात, त्यांची पूजा करतात. दिव्यांची पूजा करून आपण घरात सुख, समृद्धी आणि शांतता यावी यासाठी आपण त्या दिव्यांना प्रार्थना करायची आहे. कारण दीप अमावस्या ही दिव्यांची पूजा आणि पितरांची पूजा यांचं मिश्रण आहे. या दिवशी घरातले दिवे स्वच्छ करून त्याची पूजा केल्याने आपल्या घरात नेहमी सकारात्मक ऊर्जा राहते. म्हणून आपल्याला दीप अमावस्येला दिव्यांची पूजा करायची आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.